बांगलादेशच्या पोलिसांनीच दीपू दासला जमावाच्या ताब्यात दिलेलं आणि भावाच्या निर्घृण हत्येबाबतीत दीपू दासच्या भावाने काय म्हटलंय? अठरा डिसेंबरला Mymensinghच्या भालुका भागात दीपू चंद्र दास या तरुणाला जिवंत जाळण्यात आलं. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर बावीस डिसेंबरला आणखी एक व्हिडिओ व्हायरल होऊ लागला, ज्यासोबत टेक्स्ट होते की रडणाऱ्या दीपू दासला बांगलादेशच्या पोलिसांनी जमावाच्या ताब्यात दिलं. पण इंडिया टुडेच्या फॅक्ट चेक रिपोर्टनुसार हा व्हिडिओ दीपू दासच्या हत्येशी संबंधित नसून अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा आहे. व्हिडिओमध्ये दिसणारा तो तरुण दीपू दास नसून ढाका कॉलेजचा असल्याचं म्हटलंय. अठरा डिसेंबरला दीपू दासला जमावाने जिवंत जाळलं आणि प्राथमिक तपासात दीपूने इस्लाम विरोधी वक्तव्य केल्यामुळे ही घटना घडली असं पोलिसांनी सांगितलं. पण बावीस डिसेंबरला दीपू दासचा भाऊ अपू दास यांनी दिलेल्या माहितीनुसार दीपू दासने इस्लाम विरोधी कोणतीच टिप्पणी केली नव्हती, तर व्यावसायिक राग मनात ठेवून त्याच्या सहकाऱ्यांनी जमावाला भडकवलं. शिवाय माझ्या भावाला ज्यांनी मारलं त्यांच्यासाठी मृत्यूदंडाची शिक्षा योग्य असल्याची प्रतिक्रियाही अपू दास यांनी मांडली आहे. आधी दीपू दास याची निर्घृण हत्या आणि आता अपू दास यांनी दिलेली माहिती यामुळे सोशल मीडियामधून बांगलादेशवर टीका केली जाते.